Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
सोशल मीडियानं तरुणाईला वेड लावलं आणि सोशल मीडियावर मैत्री करणं, प्रेमात पडणं या घटनांमुळे पालकांसह पोलिसांचीही डोकेदुखी वाढतीये. सोशल मीडियावर मैत्री करणं पुण्यातील एका पंधरा वर्षाच्या मुलीला चांगलंच महागात पडलंय. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका अल्पवयीन मुलाशी ओळख केली. तिला आपल्या जाळ्यात ओढत नातेवाईकाच्या घरी नेऊन तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एकोणीस वर्षीय तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबत पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीने मंगळवारी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शाहिद शेख याच्यावर I P C तीनशे शहात्तर दोन, तीनशे शहात्तर एन, पाचशे सहा सह पोक्सो ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आरोपीच्या नातेवाईकांच्या घरात घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये आरोपीने अल्पवयीन मुलीला त्याच्या इंस्टाग्राम I डीवरून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून तिच्यासोबत ओळख वाढवली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि त्यानंतर प्रेमात झालं. शाहिद शेख यानं मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना देखील तिला भेटण्यासाठी बोलावून घेत नातेवाईकांच्या घरी घेऊन गेला. त्या ठिकाणी मुलीसोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवताना शाहिद यानं पीडित मुलीचे अर्धनग्न फोटो मोबाईलमध्ये काढले. यानंतर त्याने हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. आरोपीच्या त्रासाला कंटाळून पीडित मुलीने कोंढवा पोलीस ठाण्यात धाव घेत तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी तात्काळ शाहिद शेख याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास कोंढवा पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.